नमस्कार. देवारा कसा असावा? देवारा हा घरातील पवित्र स्थान असतो, त्यामुळे तो शांत, स्वच्छ आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असावा. नंबर एक, दिशा. देवघर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे, कारण या दिशांना शुभ मानले जाते. साहित्य: लाकूड, पितळ किंवा सागाचे लाकूड यांचा देव्हारा सर्वोत्तम मानला जातो. रंग: हलके आणि शुभ रंग म्हणजेच पांढरा, क्रीम, पिवळा असावेत. काळे किंवा गडद रंग टाळावेत. नंबर चार, प्रकाश. देवाऱ्यात नेहमी दिवा लावावा आणि तेथे चांगले प्रकाशमान असावे. नंबर पाच, साफसफाई. देवारा नियमितपणे स्वच्छ ठेवावा आणि तिथे असलेल्या फुलांची वेळच्या वेळी सफाई करावी. देवाचे पाणी कुठे टाकावे? देवाला अर्पण केलेले पाणी झाडांना घालणे योग्य मानले जाते. ते वाया जाऊ नये म्हणून झाडांवर, कुंडींमध्ये किंवा गंगाजलासारखे पवित्र स्थळी टाकावे. गटारात किंवा अस्वच्छ ठिकाणी टाकू नये. देवाऱ्यात मूर्ती का ठेवू नये? नंबर एक, शास्त्रानुसार नियम. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार घरातील देवाऱ्यात मोठ्या किंवा स्थायी मूर्ती ठेवणे टाळावे. नंबर दोन, पूजेचे नियम. मंदिरात असलेल्या मूर्तींची नियमित पूजा आणि देखभाल करावी लागते, जी प्रत्येक घरात शक्य नसते. नंबर तीन, ऊर्जा संतुलन. मोठ्या मूर्तींमध्ये स्थायी ऊर्जा असते, त्यामुळे त्यांची योग्य प्रकारे प्रतिष्ठापना आणि पूजन करणे गरजेचे असते. नंबर चार, घरातील जागा. घरातील देवारा लहान असतो, त्यामुळे मोठ्या मूर्तींऐवजी फोटो किंवा छोटे विग्रह ठेवणे अधिक योग्य असते. टीप: काही घरांमध्ये देवतांच्या छोट्या मूर्ती ठेवल्या जातात, पण त्यांची नियमित पूजा आणि देखभाल केली पाहिजे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.